MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
अमोल उर्फ रॉकी बंगाळे यांचा मोहोळ तालुक्यात झंझावती गावभेट दौरा. प्रतिनिधी समाधान जगताप. अमोल उर्फ रॉकी बंगाळे यांचा मोहोळ तालुक्यात झंझावती गावभेट दौरा होत असून अमोल उर्फ रॉकी बंगाळे यांचा मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये गावभेट दौरा होत असताना रॉकी बंगाळे यांचे गावोगावी जंगी स्वागत करण्यात येत आहे. रॉकी बंगाळे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांचे निकटवर्तीय व विश्वास असणारे आणि गोरगरीब जनतेसाठी सदैव झटणारे. मोहोळ तालुक्यामध्ये सोहाळे गावामध्ये रॉकी बंगाळे यांनी गावभेट दौरा घेतला असून सोहाळे ग्रामस्थ व सिद्धार्थ प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. रॉकी बांगळे यांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या कामाचा आढावा बघून त्यांना सोलापूर जिल्हा जनरल सेक्रेटरीपदी निवड केली. त्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी न्याय देण्याचे काम त्यांनी केले. मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक ते आहेत, म्हणून मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन गोरगरीब जनतेचे प्रश्न सोडवण्याचे शंभर टक्के प्रयत्न करणार असल्याचे समजते. गावभेट दौऱ्यासाठी मोहोळ तालुक्यातील जनतेचा रॉकी बंगाळे यांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे पण दिसून येत आहे. मोहोळ तालुक्यामध्ये रॉकी बंगाळे यांनी विजयमय वातावरण निर्माण केले आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी समाधान जगताप.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.